प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या सुंदरशा शामियानामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाच्या भेटीचा हा प्रसंग आहे. प्रत्येक मावळ्याचे रक्त सळसळून निघेल अशी ऐतिहासिक घटना दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी घडली. दहा नोव्हेंबर हा दिवस शिवप्रताप दिन म्हणून साजरा केला जातो. सन सोळाशे एकोणसाठ मध्ये बीजापूरचा सुलतान आदिलशहा शिवाजी महाराजांच्या वाढत्या सामर्थ्याने फारच घाबरला होता. मराठ्यांचा प्रभाव वाढत होता. किल्ले एकामागून एक महाराजांच्या ताब्यात जात होते आणि आदिलशाहीचा प्रदेश कमी होत होता. त्यामुळे आदिलशहाने ठरवलं की शिवाजी महाराजांचा नायनाट केलाच पाहिजे. आदिलशहाने आपल्या दरबारातील सर्वात बलाढ्य, क्रूर आणि चतुर सेनापती अफजल खानला या मोहिमेसाठी निवडले. अफजल खान हा उंच, बलवान आणि युद्धकुशल माणूस होता. त्याने आधी अनेक शत्रूंना सहज पराभूत केले होते. अफजल खान बिजापूर निघाला तेव्हा त्याच्यासोबत हजारोच्या संख्येने सैन्य होते. तो जेथे गेला तिथे विध्वंस माजवत असे. तो सातारा, पंढरपूर, तुळजापूर या पवित्र स्थळावरून जात असताना त्याने मंदिरं उद्ध्वस्त केली, निरपराध लोकांना ठार मारले. हे करून तो शिवाजी महाराजांना चेतवत होता. शिवाजी महाराजांनी यावर विचार केला. ते जाणून होते की अफजल खान हा कपटी आहे, रणभूमीवर बलाढ्य आहे, परंतु डोंगर किल्ल्याच्या परिसरात तो कमकुवत होईल. म्हणून त्यांनी प्रतापगडाच्या किल्ल्याच्या पायथ्याशी अफजल खानाच्या भेटीची योजना आखली आणि अफजल खानाला बुद्धिचातुर्याने संदेश पाठवला गेला की शिवाजी महाराज तहासाठी तयार आहेत, ते घाबरलेले आहेत. म्हणून दोन्ही बाजूंनी फक्त काही मोजके लोकांच्याच उपस्थितीत त्यांनी आपल्या भेटीची विनंती केली. ठरलेल्या योजनेप्रमाणे शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार प्रतापगडाच्या पायथ्याशी एक भव्य शामियाना उभारण्यात आला आणि शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला आजूबाजूच्या जंगलात दबा धरून राहण्याचे आदेश दिले. प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी सुंदरसा असा मखमली शामियाना अफजल खानासाठी तयार झाला. अफजल खान शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी व्याकुळतेने वाट बघत होता, पण खरं पाहता आज दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ या दिवशी तो स्वतःच्याच मृत्यूची वाट पाहत होता, कारण महाराजांच्या रूपानेच आज स्वयं यमराज त्याला भेटणार होते.
आन दुश्मनाच्या गोटामंदी, दुश्मनाच्या गोटामंदी चालला मराठ्याचा राजा. राजा हो. आओ शिवाजी, आओ, हमारे किले को लग जाओ शेरा, आओ.
खानाने शिवाजी महाराजांना आलिंगन दिले आणि दगाफटका करून महाराजांवर कट्ट्यारीने वार केला.
पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तर गेला.
आणि आवाज घुमू लागला, शिवाने अफजल खान को मारा, अफजल खान मारला गेला.
गर अर्ज कुनद सिपर अला फजल फुजला व फजल अफजल अजहर मलके बजाय तसबी आवाज आयत की अफजल अफजल. म्हणजे उच्चातल्या उच्च स्वर्गाला विचारलं, या पृथ्वी तलावरचा श्रेष्ठ माणूस कोण आहे, तर सगळीकडनं आवाज येईल अफजल अफजल म्हणून. दोन मिनिटात ठोकला शिवाजी महाराजांनी.